शेतकरी मित्रांनो, आपण कापूस या ठिकाणी दिलेला आहे. कापूस देत असताना फार प्रामाणिक टीम आपल्याकडे आलेली आहे. त्यांचं नाव आहे नाना आणि त्यांचे सहकारी. तर या ठिकाणी कापूस कसा मोजला जातो आणि कसा काटा मारला जातो हे थोडक्यात आपण शेतकऱ्यांसमोर सांगणार आहे. ज्या क्षेत्रामध्ये ते आहेत त्या क्षेत्रामध्ये त्यांना चांगली माहिती आहे. एकदा का माप चालू झालं की मी ते पाहत असताना एक इकडचा कापूस या ठिकाणी, गाडीतला कापूस त्या ठिकाणी आणि त्यांच्या बरोबरचे सहकारी त्यांनी सुद्धा बोर्ड इकडचे तिकडे जाऊ दिलेलं नाही. एवढे प्रामाणिक लोक आहेत. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की कुठल्या कुठल्या पद्धतीनं शेतकऱ्यांना फसवलं जातं. शेतकऱ्यांना आपण काय म्हणतो की कापूसाचं फुल म्हणजे एक लाज झाकणारं फुल आहे, पण व्यापारी तीच थोड्याफार पैशासाठी तेच शेतकऱ्यांना अडचणी आणण्याचं काम करत असतात. सुरुवातीला जर सांगायचं म्हणलं तर अगोदरच कापसाचा रेट कमी आणि त्याच्यामध्ये जर असं काही झालं तर शेतकऱ्याला ते परवडण्यासारखं राहत नाही ती बाजू. तर त्यांची आपण ओळख करून घेऊ आणि त्यांच्याकडून जी काही माहिती आहे ती आपल्याला माहिती तुम्हाला सुद्धा उपयोगी पडेल. कारण की तुम्ही सुद्धा कापूस करणार असाल तर तुम्ही सुद्धा कापूस विकत असाल आणि विकत असाल तर ती माहिती तुमच्यासाठी गरजेची आहे. बघ, राम राम.
हा, बाबासाहेब सुखदेव कदम, तालुका जिल्हा जालना, राहणार धानोरा, जालना ते मंठा रोडवर. हा
किती दिवस झाले आता या व्यवसायामध्ये? व्यवसाय म्हणण्यापेक्षा हा जोड व्यवसाय तुमचा समजा,
हा जोड व्यवसाय हे दोन हजार बारा पासून आम्ही हेच व्यवसाय करतो. आम्हाला कुठलीही शेतकऱ्यांना त्रास नाही, आम्ही पण त्या शेतकऱ्याला दिलेला नाही. अजून कोणची शिगाळी असं प्रश्न काही आलेला नाही, अडवणूक काही झालेली नाही आमची.
आणि आपण इमानदार राहिल्यावर होत बी नाही ना.
आपण इमानदारीनाच आहे. आपल्या जर जर समजा शेतकऱ्याचा काटा करला, शेतकरी आपल्या पैसे येत नाही, म्हणजे आपल्या पंचवीस गावात हा तिथं इकडं आता तुम्ही नाही नाही त्याच्यावर.
बरोबर नाही. बरं, आताच मी काटा पाहिला ना तुमचा, का ते प्रामाणिक म्हणूनच खरं ते म्हणजे एकही बोर्ड शिल्लक जाऊ द्यायचं नाही आणि कमी जाऊ द्यायचं नाही.
हा परमानिक हा तेच म्हणतो ना. नाही, शेत शेतकऱ्याचं आम्ही खात नाही म्हणून इतके दिवस आम्ही टिकलो. व्यापारी इतके दिवस टिकू शकत नाही.
बरोबर.
कारण कसं आहे, व्यापाऱ्या जर शेतकऱ्याच खाल्लं तो उदास होतो, ऍक्सिडेंट होय काही होय, कशात तरी आपत्ती येते त्याला, असं आपलं म्हणणं आहे.
हा, देव लगेच ते ह्या जन्मातच परत फेडी द्यावं लागेल.
हा नाही, ह्या ह्या हातानं खायचं आणि ह्या हातानं खायचं, सकाळी धुवा खायचं, असं संपत नाही.
बरोबर आहे.
हा हा परमानिक आहे.
तेव्हा प्रामाणिकच सगळं झालं पाहिजे सगळ्या व्यवस्थित.
आपण लय आज पहिल्यापासून नाही, पण आपली
बरोबर.
ना ना याच्यावर विश्वास नाही.
संप्रदाय घ्या आपण जोगला देवीला.
हा हा
आम्ही काय केलं, एजंट होते पडून, ते ना काय केलं, आमच्या काट्यावर माप घेतलं.
हा हा
आमच्या काट्यावर माप घेतलं तर आमची गाडी इलेक्ट्रॉनिक काट्यावर, प्लेट काट्यावर गेली, तर फक्त एक किलो वर भरली आमची गाडी पूर्ण गाडी.
हा पूर्ण गाडीमध्ये.
म्हणजे त्यानं काय म्हणे, आमचा बाप झाला प्लेट काट्याचा तू, त्यानं हात टेकली.
<laughs>
म्हणजे त्याचं कसं होतं, ते कमिशन होतं एक किलो एक क्विंटल माग, तर ते म्हणे आमचं कमिशन सहा हजार तू घातला.
हा हा वा, एवढा तंतोतंत भरला.
म्हणजे हा तेच म्हण, जर कोणी लाच देऊन पाच पन्नास रुपये वाढून देत असन तर त्याच्यात कसं आहे, दोन तीन प्रकारचं इथं एक खाच्यात करता येतं, हे खाच्यात करता येतं.
वा वा. हो, या इकडं. हा, या या खाच्यामध्ये या खाच्यामध्ये बेरिंग टाकल्या जाते आणि त्याचा एक खाचा असतो.
हा हा
त्या खाच्यामध्ये हा जो हा जो नट आहे हा जाऊन बसला की अडचणी येते.
हा इथं खाच्यात करता येतं.
बरोबर.
त्याच्यानंतर दांडी कमी जादा करता येते.
ही जी दांडी आहे, भाऊचं असं म्हणणं आलं की ही जितकी लांबीची या ठिकाणाहून ही जितकी आहे तितकीच ही सुद्धा पाहिजे.
हा हा ही दा हा हा येतो.
ही जर का आखूड असेल तर तो प्रॉब्लेम येतो.
पुन्हा त्याच्यानंतर याच्यात कोंडे असते, हे खाचे, हे कोंडा कमी जादा केला जातो.
बर, याच्यामध्ये सुद्धा कोंडी असते याच्यामध्ये.
हा हे कोंडा,
बर, हा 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 का कोंडा नाही का? बर,
हा तर हे कोंडा जर कमी जादा बनला तर याच्यात काय असतं, कडी टाकायची वर खालीवर खालीवर असते त्याच्यात.
ये जवळ ये. हा, वरती कडी टाकायची.
हा तर एक किलो कापूस घेऊन चालतो.
बर बर, त्याच्यामध्ये एक किलो मारला जातो आणि सगळ्यात जास्त कापूस या ठिकाणी मारला जात असं.
हा याच्यात नाही, याच्यात बी मारता येतो, ही दांडी कमी करता येते.
हा, इथं पण मारला जातो.
हा इथं बी जातो. हा हा
म्हणजे एवढ्या अडचणी. बरं, त्याच्या अगोदर आपलं जे मनकी आहे, ही मनकी जी आहे ती मनकी आता आमचे हे रेग्युलर नाना आहेत, नानाला दाखव. तर नाना आहेत, हे दरवेळेस आपला कापूस नेत असतात आणि ही जी टीम आहे ही सुद्धा फार चांगली टीम आहे. जी मनकी आहे ती सुद्धा शेतकऱ्यांना जर तुम्हाला शक आला त्याच्या चालण्यात, बोलण्यात, भरण्यामध्ये, तर ती मनकी सुद्धा मोजायला तुम्ही हरकत नाही. तर मनकी सुद्धा वीस किलोची एक असते, चाळीस किलोची एक फारी असते. बरं, फारी मोजत असताना अगोदर आउंट करणं गरजेचं आहे.
हम्म हे आभान करणं जर गरजेचं आहे.
आभान,
फरीच हे माप आभान दाखिनं, त्याच्यानंतर मग माप चालू करणे.
बरोबर.
आणि मग तुमचे काय आहे वजन पुढं इलेक्ट्रॉनिक काट्यावर मोजायचं, कसं मोजायचं याची तपासणी करू शकतो.
हा, म्हणजे एवढं ते याच्यासाठी बोलतात की ते माप घेत असताना बरोबर ते जसं म्हणतो युधिष्ठिराचा काटा अशा पद्धतीने बरोबर या ठिकाणी मापात पाप नाही असं त्यांचा एक डायलॉग म्हणता येईल आपल्याला.
हा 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 हा
या ठिकाणी ही जी पिशवी आहे, या पिशवीमध्ये दगड आहे आणि ते त्यांनी या दोरीचं मॅच करायला लावलेली आबांड करायला, म्हणजे याच फारीचं ही दोरीन फारी याचं जे वजन आहे हे या ठिकाणी ते मॅच केलं जातं आणि त्याच्यात मग त्याचा बरोबर काटा घेतला जातो.
हा हेच आभान फरी. हा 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 हा
बरं, हे काटा जर एवढा लंबा आहे, चाळीस किलोचा काटा आहे, जर समजा इतका जर झुकला पलीकडं, इतका इतका असं जर झुकला समजा, तर एक किलोभर तरी
हा हा ते ते नाही, त्याच्यात कसं लय झालं तर गरामवर चालतं.
बर, म्हणजे तंतु तंतु होतो एवढा,
हा लय जास्त झोपलं पन्नास ग्राम नाही, किलोवर नाही चालत, किलोवर नाही चालत.
फक्त पन्नास हजार.
आपण ट्राय करून पाहू. हे पन्नास किलोचीच पट्टी आहे.
बर, या जवळ या जरा नानाला घ्या.
हा पन्नास किलोचीच पट्टी आहे, आपण ट्राय करून पाहू.
हा,
लय चालतं ग्रामवर चालतं, किलोवर नाही चालत.
फक्त बर बर बर.
हा किलोवर नाही चालत.
तर व्यापारी घेणारे वेगळे असतात, मोजणारे वेगळे असतात, गाडी भरणारे वेगळे असतात. पण काही काही ठिकाणी व्यापारी जो आहे तोच गाडी भरणार असतो, तोच मोजणार असतो आणि तो घोळ करतो.
हा
आपल्याला हे जे काटा आहे या काट्यामध्ये घोळ आता आपल्याला प्रत्यक्षात दिसतो, पण इलेक्ट्रिक काटा असला तर तो दिसत पण नाही.
दिसत नाही. हा हा रिमांड असतं त्याच्यात.
त्याच्यात जे रिमोट केलेले लोक आहे ना, बरोबर आहे,
ते तुम्हाला ती सत्तरची फरी पन्नास करता येते अशी रिमांड.
बरोबर आहे.
रिमोटवरती एक बटन दाबलं की ते लगेच कमी होऊन जात.
हा, आणि याच्यात कसं आहे पुन्हा, याच्यात लाजीवर काम जास्त चालतं. म्हणजे ही काट्यावाला एक हजार रुपये घेतो काटा करायचा एक गाडीचे किंवा दोन हजार घेतो, तर ते त्याच्यात घोळ करू शकतो.
बरोबर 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 आहे.
आणि जर ते आपण परमान परमाना आपण पाचशे सहाशे रुपये घेतो, आपलं त्याच्यात काही प्रश्न नाही घोळ करायचा.
बरोबर. जे काय जे इमानदारीने करायचं, शेतकऱ्याला घाटा नाही ते व्यापाऱ्याला घाटा.
इमानदारीने करायचं. नाही ते कोणचंच नाही, ते शेतकऱ्यासारखं खाल्लं त्याच्यासारखं पापच नाही. महापुरुष माणूस आहे.
बरोबर. शेतकऱ्याचं व्यापाऱ्याने खायलाच नाही पाहिजे.
हे खायचंच नाही असं आहे. आम्ही पाणी टाकतो.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, हा जो कापूस दिलेला आहे एकोणसत्तर दिलेला आहे सहा हजार नऊशे, बरोबर ना?
नगदी कॅशमध्ये. बरोबर.
तर जर कापूस समजा एखादा शेतकरी एकाहत्तर सुद्धा घेत असेल सध्या सात हजार, हा मग
हा, सात हजाराने सुद्धा नगदी कॅशमध्ये जर घेतो असेल आज तर ती चोरी चोरीना माल चालला तो.
बर, म्हणजे आपण जे समजा बोललो त्यानुसार ते काही ना काहीतरी घोळ आहे असंच ना?
हो, आहे शंभर टक्के, एक एकशे टक्का असे काम फ्रॉड आपल्या चालू आहेत राज्यात.
सध्या व्यापारी फसवतात बुवा काही काही, तर याच सुद्धा नक्कीच आपण हो ना, बरोबर आहे ना, बरोबर बरोबर.
हा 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 काही फ्रॉड फ्रॉड व्यापारी जे खराब धंदे करते का ते फसवतात शेतकऱ्याला.
तर हा आहे कापसाचा व्हिडिओ. त्याच्यामधून तुम्हाला एक सांगण्याचा उद्देश होता की कशा प्रकारे काटा मारला जातो आणि काट्या मार काटा मारणं हा एक जरी दुकानदाराला किंवा व्यापाऱ्याला सहज वाटत असलं तरी शेतकऱ्याला फार मोठी अडचण त्या माध्यमातून होत असते. कारण की कापसाला शेताला लागणारा खताचा भाव, लावणीचा भाव, मोजण्याचा भाव हे सगळं फार तंतोतंत जुळत नाही आणि त्यामध्ये प्रॉब्लेम येतो.
हा
ही जी मंडळी सगळ्यांना दाखवा जरा, ही मंडळी सर्व जी शेतकऱ्याचेच पोरं आहे त्याच्यामुळे त्यांना याची जाण आहे.
हा पन्नास
तर एकही बोंड ह्या सर्व मंडळींनी इकडचे तिकडे जाऊ दिलेलं नाही.
हा हा पन्नास पन्नास क्विंटल कापस द्यायचे घरा नाहीत आता.
बरोबर बरोबर आहे ना ना ना
ते आता नाही म्हणले की तुम्हाला आपल्या घरी गाडी भरते चला, पन्नास पन्नास क्विंटल कापस म्हणजे हे पाच पाच दहा दहा लाख रुपये यायचे शेवील मध्ये खात्यात येतात.
त्यांच्या घराला पन्नास पन्नास क्विंटल. हा, अरे वा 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 वा.
तुम्ही तरी म्हणता असे दिसते तसे नाही ते.
नाही, शेवटी काम आहे ना आपलं, असं कसं मेहनती आहे.
हा मेहनती. हा, हे काही माणसं अशी निरा याच्यावर नाही, पण त्याला लय आवड आहे कामाची, ते आपले पैसे जपून ठेवते.
हा नक्कीच. आता हे हे सुद्धा खूप चांगली गोष्ट आहे की आपल्यातले शेतकरी जे बंधू आहेत ते स्वतः शेतकरी आहेत, पण सध्या आता कापूस भरलेला आहे, शेतीमध्ये काम नाही.
हा हा हा
आणि मला वाटतं आपल्या साईडला जरा पाणी बागायती कमी आहे जरा, म्हणजे आता ते मोकळे झालेले, त्याच्या कारणानं आता हे काम करायला बी हरकत नाही.
बागी कमी आहे बागायती आपली. हा, आम्हाला तळ नाही. हा हा
बरोबर आहे ना? तर नानांनी फार चांगली माहिती दिली, त्याबद्दल त्यांचे आपण आभार मानू. या सर्व टीमचे आपण आभार मानू. एक चांगलं जे काही आपल्याला माहिती या माध्यमातून त्यांनी पोहोचवली.
हा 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 धन्यवाद.
ना आभारी आहे. राम राम, धन्यवाद. राम राम.